श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांचा आज एक मी खरोखरच खूप सुंदर अनुभव तुमच्या समोर घेऊन आलेले आहे. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. ज्या भक्ताने मनापासून स्वामींची भक्ती केली त्या भक्ताला कधीही स्वामी एकटे सोडत नाहीत. ज्या भक्ताने मनापासून स्वामींना हाक मारली की स्वामी लगेचच भक्ताच्या मदतीला धावून जात असतात. श्री स्वामी समर्थांवरचा विश्वास हा नेहमी जिंकत असतो. तुम्ही कितीही सेवा करा, थोडी करा किंवा जास्त करा, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सेवा देखील थोडी केली तरी देखील हरकत नाही, परंतु तुमचा स्वामींवर विश्वास हा भरपूर असणे हे मात्र तेवढेच खरे आहे. मनापासून केलेली सेवा किंवा मानसपूजा ही देखील स्वामींना खूप प्रिय आहे. ज्या लोकांना वेळ नाही किंवा जी लोक सतत कामामध्ये बिझी असतात तर त्यांनी मानसपूजामध्ये मनामध्ये देखील पूजा केलेली, मनामध्ये स्वामींचं नामस्मरण करणं किंवा मनामध्ये कोणतीही पूजा करणं हे देखील स्वामींना खूप प्रिय आहे. ज्या भक्ताने मनापासून केलेली सेवा सेवा ही नक्की स्वामींपर्यंत पोहोचत असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही स्वामींचं एकदा जरी नाव घेतलं तरी देखील मनापासून घेतलेलं नाव हे नक्की स्वामींपर्यंत पोहोचत असते. आणि स्वामी आपल्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाही. कोणतंही संकट असू द्या, चांगले किंवा मोठे, कितीही मोठे भयंकर संकट असले तरी देखील स्वामींना हाक मारल्यानंतर स्वामींवरचा विश्वास तुमचा किती आहे की नाही, माझे स्वामी मला या संकटातून बाहेर काढणार आहेत ना, तर त्यावेळेस ना स्वामी तेथे येतात आणि आपल्या भक्ताला संकटातून बाहेर नक्कीच काढत असतात. आणि असाच आजचा एक सुंदर अनुभव मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. आजचा हा अनुभव बा माहूरगड येथे राहणाऱ्या एका दादांचा अनुभव आहे आणि त्या दादांचं नाव नामदेव आहे. तर त्या दादांना सर्वजण कोण नाम्या म्हणतं किंवा कोण देवा म्हणतं, म्हणजे प्रत्येकाचे आपापली मतं आहेत. तर त्या दादांचा खूप सुंदर अनुभव आहे. म्हणजे त्या दादांचा एवढा स्वामींवर विश्वास, एवढा स्वामींवर विश्वास की कदाचितच एखादाच भक्त असा असेल की तो स्वामींवर विश्वास एवढा ठेवत असेल. तर एवढा त्यांचा विश्वास. आणि माहूरगड येथे राहणाऱ्या एका टेकडीच्या शेजारीच त्यांचे गुरु, त्यांचे बाबा देखील आहेत आणि ते त्या बाबांना स्वामीच म्हणतात. म्हणजे ते आपले श्री स्वामी समर्थ आणि ते श्री स्वामी यांच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा ते मानतात की माझे स्वामी हे माझ्यासाठी श्री स्वामी समर्थ आहेत. आणि ते बाबा एवढे अंतर्ज्ञानी आहेत की त्यांना ना खूप ज्ञान आहे, भरपूर ज्ञान आहे. त्यांनी एवढा म्हणजे त्यांचा आश्रम वगैरे आहे, तर त्यांनी खूप ज्ञान प्राप्त केलेलं आहे. तर ते त्याबरोबरच माझं आणि बाबांचं खूप पहिल्यापासूनचं नातं आहे. मी खूप वर्ष निस्वार्थ भावनेने कंप्लीट बारा तेरा वर्ष मी त्यांच्याजवळ काहीही न मागता मी त्यांची सेवा करत राहिलो आणि स्वामींची देखील सेवा, नामस्मरण सेवा वगैरे करत राहिलो. माझ्या घरामध्ये स्वामींची सेवा केली जाते. तर ते बाबा मला प्रत्येक वेळी म्हणायचं की तुला ना माझ्यासाठी जन्माला तुझा जन्म झालेला आहे. आणि त्याचबरोबर त्या दादांचा अनुभव खूप सुंदर आहे. या दादांनी अगोदर देखील एक अनुभव आपल्याबरोबर शेअर केलेला होता. तर तो अनुभव म्हणजे त्यांना साप चावलेला, म्हणजे कट्टर नागाने दंश केलेला होता. तर तो अनुभव देखील खूपच सुंदर अनुभव. मी या अनुभवाच्या शेवटी थोडक्यात तुम्हाला तो अनुभव सांगेल आणि ज्यांना तो अनुभव पूर्ण ऐकायचा आहे तर आपल्या चॅनलवरती तो साप चावलेला देखील अनुभव आहे, म्हणजे नाग चावलेला त्या दादांना. मग चला तर मग त्या दादांचा अनुभव त्या दादांच्या शब्दामध्ये मांडूया. दादा सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव नामदेव आहे आणि मी माहूरगड येथे राहणार आहे. मी खरोखर खूप वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे आणि माझे बाबा म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ आहे आणि ते गडाच्या तिथेच त्यांचा छोटासा आश्रम आहे आणि तेथेच ते रहिवास आहे. तर ते एवढे ज्ञानी आहेत की का माझ्या आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट जर मी कुठे आहे हे देखील माझे बाबा मला सांगत असतात. म्हणजे एवढं ते ज्ञानी आहेत आणि त्यांचं दर्शन हे कदाचित काही लोकांनाच होत असते. तर माझे बाबा म्हणजे साक्षात स्वामीच आहेत आणि मी देखील त्यांना स्वामीच म्हणतो आणि ते बाबा म्हणजे आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचे खूप मोठे भक्त आहेत. तर झालं असं होतं की मला म्हणजे मा मी जसा जेव्हापासून मी वीस वर्षाच होतो तेव्हापासून मी बाबांच्या सेवेमध्ये आहे. तर बाबांना कधीच कोणतीच गोष्ट न मागता मी त्यांची निस्वार्थ भावनेने सेवा केली, स्वामींची सेवा केली आणि मी नामस्मरण वगैरे सर्व काही जी सेवा मी प्रत्येक वेळी मनापासून करत असतो. त्या त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी सेवा म्हणजे एकमेकांना मदत करणे. गावातील प्रत्येक जण मला देवादेवाच म्हणत असतो आणि म्हणजे एखाद्याला कोणताही काही आजार असो तर माझ्याकडे येतात आणि मी त्यांना औषध उपचार म्हणजे मी स्वामींचं नाव घेतो आणि देत असतो. आणि मला हे जे काही मी करतो तर ते मला माझ्या स्वामींनीच सर्व काही दिलेलं आहे. तर ही माझ्याकडून हे काम म्हणजे खूप असं लोकांना माझ्याकडून फरक पडलेला आहे. लहान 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 मुलंसुद्धा येतात आणि माझ्याकडून औषध म्हणजे याला हे तर लागलेलं आहे, याच्या पोटात दुखत आहे, त्याला ताप आलेला आहे, याचं डोकं दुखत आहे, तर यावरून माझ्याकडून औषधं म्हणजे माझ्याकडून औषधं छोटी छोटी घेऊन जातात. मग तर काही लहान मुलांना तर मी तारक मंत्राचं पाणीच देत असतो आणि या तारक मंत्राच्या पाण्यानेच त्या लहान लहान मुलांना देखील फरक पडत असतो. तर आत्ताच आलेला अनुभव म्हणजे असं झालं होतं की माझे स्वामी आणि मी म्हणजे आम्ही आमच्या तिथे एक स्मशानभूमी आहे, तर त्या स्मशानभूमीमध्ये राहणारे जे काही जादूटोणावाले लोक आहेत तर ते बाहेरून देखील येतात, परंतु ते म्हणजे दिवसा वगैरे काही दिसत नाहीत. परंतु अशी लोक होती की त्यांना ते जादू वगैरे शिकण्यासाठी काही म्हणजे काही जादूटोणा वगैरे करत असतात. तर त्यावेळेस ना त्यांना आमच्या बाबांचं म्हणजे माझ्या स्वामींचं डोकं हवं होतं. तर त्यावेळेस ना मग म्हणजे मला एवढं काय माहीत नव्हतं त्यांच्याबद्दल, परंतु मला ज्यावेळेस मी आता तुम्हाला जी घटना सांगणार आहे तर त्या घटने झाल्या घटना संपूर्ण घडून झाल्यानंतर मला माझ्या स्वामींनी सांगितलेली ही जी मी आता तुम्हाला सांगत आहे. तर ती लोक ना म्हणजे त्यांची जादू वगैरे शिकण्यासाठी ते का कशाचाही उपयोग करतात आणि त्यामार्फत जादू शिकत असतात. तर त्यावेळेस ना त्यांना जादू शिकण्यासाठी माझ्या स्वामींचं डोकं हवं होतं आणि त्यांना डोकं ते घेऊन त्यावरती काय माहीत कसे जादू वगैरे करणार होते. कारण माझे स्वामी हे खूपच ज्ञानी ज्ञानी होते, त्यामुळे त्यांना ज्ञानी लोकांचं डोकं हवं होतं असं काहीतरी होतं असं मला माझ्या स्वामींनी सांगितलं. तर त्या लोकांचा काय प्लॅन होता की मी त्यांच्याबरोबर माझ्या स्वामींच्या बरोबर म्हणजे प्रत्येक वेळी मी स्वामींच्या बरोबर असतो, तर त्यावेळेस ना त्यांना स्वामींचं डोकं हवं होतं. तर त्यावेळेस ना त्या लोकांनी प्लॅन केला की मला त्यांच्यापासून सर्वात प्रथम दूर करायचं. तर मला दूर करायचं म्हटल्यानंतर मग मी मला दूर केल्याशिवाय स्वामींचं डोकं ते नेऊच शकणार नव्हते. त्यामुळे जे त्यांनी काय केलं की आम्ही आश्रमातच मी आणि माझे स्वामी आम्ही दोघे होतो. अजून मग त्यांनी काय केलं की आम्ही जे चहा बनवलेला होता तर चहामध्ये त्यांनी काहीतरी विषारी पदार्थ त्यामध्ये मिसळला आणि म्हणजे आमच्या गावातील देखील काही लोक त्यांना सामील होती. जसं म्हणजे गा प्रत्येक वेळेस ना एकसारख्याच मताची लोक नसतात, तर तसं आमच्या गावामधील देखील त्या लोकांना काही मतं लोक सामील होती. तर त्यातील काही म्हणजे आमच्याच याच्यामध्ये आपण आपल्याकडे येणारी सर्वच लोक आपल्याला त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे कधीच कोणालाच समजत नाही. आणि नेमकं तसंच आश्रममध्ये आलेल्या कोणत्या लोकांच्या मनामध्ये काय चाललं आहे हे मला तर काही समजत नाही, परंतु माझ्या स्वामींना सर्व काही समजते. परंतु स्वामी कधीच कोणालाच काहीच सांगत नाहीत. आणि मी इतक्या वर्षापासून त्यांच्या जवळच आहे, परंतु त्यांनी मला कधीच या व्यक्तीच्या मनामध्ये असं चाललं आहे, त्या व्यक्तीच्या मनामध्ये असं चाललं आहे कधी सुद्धा सांगितलेलं नाही. झालं होतं की आम्ही चहा वगैरे करून ठेवलेला होता आणि माझे स्वामी आल्यानंतर आम्ही दोघेही चहा घेणार होतो. तर तेवढ्या काळामध्ये ना कोणीतरी त्या चहामध्ये विष मिसळलं. तर विष मिसळल्यानंतर म्हणजे मला त्यांनी आम्ही दोघांनीही चहा वगैरे घेतला आणि मी चहा पिऊन पिऊन घेतला आणि माझ्या स्वामींनी देखील चहा पिले. तर म्हणजे आम्हाला त्या चहामध्ये काहीच वेगळं असं वाटलंच नाही. तर त्यावेळेस ना आता माझ्या घरची जी परिस्थिती होती ती खूपच हालाकीची होती. मग आम्ही सकाळी चहा घेतला आणि मग मी बाब स्वामींना नमस्कार वगैरे केला. तर गावातीलच एक व्यक्ती आला, तर मला म्हणाला की आपल्याला कामाला जायचं आहे आणि परिस्थिती खूप गरीब होती. तर त्यामुळे मग मी स्वामींचा निरोप वगैरे घेतला आणि मी कामाला जाण्यासाठी निघालो.
स्वामींना देखील विचारलं की काय हवं आहे का तुम्हाला, मी जाऊ का? आणि स्वामींना डबा देखील आमच्या घरूनच येत असतो. तर मी प्रत्येक वेळी ना स्वामींना नैवेद्य दाखवायचं म्हटलं तर कंदमुळ्यांची भाजी करतो. तर ती कंदमुळ्याची भाजी क्वचितच काही लोकांना बनवता येत असते. तर आमच्या घरामध्ये येते बनवायला. तर ती कंदमुळ्याची भाजी पूर्वी ऋषीमुनी हे कंदमुळ्या कंदमुळे खायचे. तर ते देखील म्हणजे काही लोकांनाच का पचते, परंतु काही लोकांना त्याचा साईड इफेक्ट देखील होऊ शकतो. तर ज्यांना ती भाजी जशी बनवायची आहे तर ती माहीत असेल तरच ते बनवू शकतात. तर माझी पत्नी ती बनवते आणि ती आम्ही दररोज स्वामींना त्याचा नैवेद्य वगैरे दाखवत असतो. भाजी जर आम्हाला कंदमुळं भेटली तर आम्ही ते बनवत असतो. तर झालं असं होतं की आमच्या घरची परिस्थिती खूपच हालाकीची होती. मग मी स्वामींचा निरोप वगैरे घेतला आणि त्या गावातील व्यक्तीबरोबर मी कामाला निघून आलो. निघून आल्यानंतर असंच म्हणजे दहा अकराच्या दरम्यान मला त्रास व्हायला सुरुवात झाली. एवढा त्रास व्हायला सुरुवात झाली की मला पुढचं काहीच दिसेना असं झालं. समोर सर्व अंधार अंधार दिसायला सुरुवात झाली, म्हणजे काही समजेना असं झालं. तर तो व्यक्ती पुढे कुठे गेला, काय झालं मला काही सुद्धा समजलं नाही. तर त्या व्यक्तीने मला असंच सोडून दिलं. आणि आमचं गाव म्हणजे असं दर्येखोऱ्यांचं गाव आहे. तर त्यावेळेस ना मला काहीच समजत नव्हतं की कुठे जावं, काय करावं. कारण मी त्या व्यक्तीला, माझ्याबरोबर आलेल्या व्यक्तीला खूप आवाज दिला, परंतु तो व्यक्ती काहीच बोलेनासा झाला. तर तो काय झालं म्हणजे की तो कुठे गेला ते मला काहीच समजलं नाही. मग मी आता दिसायचंच बंद झालं. मग आता करायचं तर करायचं काय? स्वामींचा जप चालू केला आणि हाताने आणि पायाने रांगत रांगत जायला सुरुवात केली, चालायला सुरुवात केली. आणि चालायला सुरुवात केल्यानंतर मी कंटिन्यू चालत होतो. मला दिवस आहे की रात्र आहे मला काही सुद्धा समजत नव्हतं. मी आणि त्या दऱ्याखोऱ्यातून मी तसाच चालत चालत गेलो. तर मी चालत चालत दुसऱ्या गावामध्ये निघून गेलो. मला म्हणजे हाताने आणि पायाने चापसत चापसतच चालत गेलो. मला काही सुद्धा दिसत नव्हतं. तर त्यावेळेस दुसऱ्या गावामध्येच एक जण म्हणजे मला खूप लोक ओळखत होती. तर त्यावेळेस म्हणाले की तू असा काय तुझं झालं? तर त्यावेळेस ना मी तेथे त्यांनी मला सांगितलं की इथेच आराम कर, आता पुढे जाऊ नकोस. तर त्या गावामध्ये तेथेच आराम केला. मला काहीही माहीत नव्हतं आणि मी मला याबद्दल की म्हणजे माझी अशी अवस्था का झाली हे देखील मला माहीत नव्हतं. मला असं वाटायचं की मला असं का झालेलं आहे. तर इकडे माझे जे स्वामी होते तर त्यांची इकडे माझे स्वामींची सुद्धा अवस्था तशीच झाली होती. त्यांना देखील त्रास व्हायला सुरुवात झाला होता आणि ते देखील जमिनीवर लोळायला लागले होते. त्यांना म्हणजे त्यांची जी अवस्था तशी झाली तर त्यांच्या लक्षात आला असेल कदाचित. तर त्यावेळेस ना ती जी लोकं होती, तर आता मी तर तेथे नव्हतोच, तर ज्या लोकांनी त्यांचं डोकं कापून म्हणजे मुंडकं कापून न्यायचं होतं तर ती लोकं तेथे आले आणि त्यांनी म्हणजे त्यांना माहीत होतं की ते विष किती याच म्हणजे पावर आहे त्याच्यामध्ये. तर ते म्हणाले की आपण आता जर घेऊन जायचं म्हटलं तर आपल्याला कोणीतरी पाहू शकतं, तर त्यानंतर आपण थोड्या वेळाने अंधार पडल्यानंतर हा म्हणजे बघूया. तर त्यावेळेस ना जिकडे म्हणजे त्यांनी आसपास वगैरे थोडा वेळ वाट पाहिली तर कोणीच येईन असं झाल्यानंतर त्यांनी विचार केला की आता आपण या स्वामींचं डोकं कापून डोकं घेऊन जाऊया. तर त्यावेळेस ना मग असं अचानकच कसं करायचं म्हणून त्यांनी तिघं चौघ जण होते, तर त्यांनी ठरवलं की आपण सर्वात प्रथम एक मोठा दगड आपण अगोदर त्यांच्या अंगावरती फेकूया आणि त्यानंतर मग त्यांचं डोकं कापून आपण घेऊन जाऊया. तर त्यावेळेस ना की त्या लोकांनी खूप मोठा भला मोठा दगड उचलला आणि त्यांच्या अंगावरती फेकणार, तर त्यावेळेस ना असा पाच फड्याचा नाग कुठून आला कोणास ठाऊक. तर त्या नागाने एवढ्या जोरात तो फुतकरा मारला की ती लोक म्हणजे ते दगड जो फेकलेला होता तर तो दगड कुणीकडे जाऊन पडला आणि ती लोक घाबरली एवढी आणि तेथून पळून गेले. ते म्हणाले की अरे बापरे, ही काहीतरी खूपच मोठी जादूची शक्ती आहे यांच्याकडे आणि त्यामुळेच तर हे असा पाच फड्याचा एवढा मोठा नाग निघाला, एवढा भला मोठा नाग होता तो. तर त्यावेळेस ना तो ना लोक धावून म्हणजे खूप घाबरले आणि तेथून पळूनच गेली. तर मग त्यानंतर ना सकाळी झाल्यानंतर माझे स्वामी देखील पूर्णपणे शुद्धीवर आले. तर शुद्धीवर आल्यानंतर तेथे सकाळच्या दर्शनाला जी लोक येत होती तर त्यांनी सांग त्यांना सांगितलं की तुम्ही सर्वात प्रथम देवाला म्हणजे नामदेवाला घेऊन या. तेच बसून सांगितलं की नामदेव या या गावामध्ये आहे तर तुम्ही जाऊन घेऊन या. तर आमच्या इथे वाहनांची एवढी सोय नाही. तर त्यावेळेस एक बैलगाडी घेतली आणि त्यानंतर माझ्याकडे बैलगाडी मला आणण्यासाठी पाठवलं. तर त्यावेळेस ना तरी देखील मला अंधुक अंधुक म्हणजे माझ्या चेहऱ्याच्या समोर अंधारच पसरलेला होता. तर मला बैलगाडी न्यायला तिथे त्यांनी जसं स्वामींनी पत्ता सांगितलेला होता तर तेथे मला बैलगाडी न्यायला आली आणि मी त्यामध्ये बसलो आणि त्यांनी सांगितलं होतं की स्वामींनी तुला आणण्यासाठी बैलगाडी पाठवलेली आहे. तर त्यावेळेस मी त्या गाडीमध्ये बसलो, स्वामींच्या आश्रमपर्यंत मला त्या बैलगाडीने आणून सोडलं. तर त्यावेळेस ना स्वामींनी म्हणजे मला औषध वगैरे लावलं आणि त्यानंतर मला थोडं थोडं दिसायला सुरुवात झाली. तर ना एवढं म्हणजे माझ्या स्वामींना खूप त्रास, खूप खूप त्रास अशी लोक ही प्रत्येक वेळी देत असतात. परंतु माझे स्वामी एवढे अंतर्ज्ञानी आहेत की ज्या वेळेस ना मला मी पूर्णपणे मला दिसायला वगैरे चालू झालं तर त्यावेळेस ना मला त्यांनी सांगितलं की मला हे सर्व काही जे घडत होतं हे मला सर्व काही माहीत होतं. तुला माहीत आहे का आपल्या चहामध्ये विष मिसळलेलं होतं, तर हे देखील मला माहीत होतं. तर त्यावेळेस मग मी स्वामींना म्हटलं की मग तुम्ही तरी कदाचित मला तरी सांगायचं की चहामध्ये विष मिसळलेलं आहे. तर मग त्यावेळेस मी त्यांना तसं म्हटल्यानंतर ते म्हणाले की नाही, आपण आपली भक्ती किती आहे हे देखील आपण पाहू शकतो. प्रत्येक वेळी आपली भक्ती किती आपल्याला म्हणजे आपल्या आपली किती भक्ती आहे हे आपण पाहू शकतो. तर मला असं वाटलं की आपली भक्ती कुठेतरी कमीच पडली असावी, त्यामुळेच असं घडत आहे. परंतु त्यांचं मत असं होतं की माझ्या स्वामींचं मत असं होतं की कोणी कोणत्या का विचाराचा असे ना, कोणी चांगल्या विचाराचा असो किंवा कोणी वाईट विचारांचा असो, जर आपलं मरण आत्ताच असेल तर आपण मरून जाऊ. जर स्वामींनी ठरवलं असेल की या गोष्टीतून आपलं मरण आहे तर हे आता मरणारच आहे असं म्हणजे प्रति कोणीही काही करो, चांगली गोष्ट करो वाईट गोष्ट करो, परंतु माझे स्वामी सर्व काही स्वीकार करत असतात आणि ते जे काही आयुष्यामध्ये घडत आहे तर ते स्वामींचीच एक कृपा म्हणून स्वीकार करत असतात. मग काहीही असो, कोणतीही वाईट गोष्ट असो, तर ज्यावेळेस मला माझ्या स्वामींनी हे सर्व काही सांगितलं की चहामध्ये विष मिसळलं आणि त्यानंतर तू कुठे होता, तू कसा गेला, हे देखील मला सर्व काही माहीत होतं. तू कोणत्या दरीखोरीतून गेला, मला हे अंतर्ज्ञानाने मला ते सर्व काही दिसत होतं आणि मला हे देखील माहीत होतं की माझं जर आता मरण असेल तर मी आता म्हणजे माझ्या जर स्वामींनी मला मारण्यासाठी या दूतांना जर पाठवलं असेल तर मी ते आनंदाने स्वीकार करणार होतो. तर परंतु माझे स्वामींनी मला मला मारण्यासाठी म्हणजे माझा जीव वाचवण्यासाठी माझे स्वामी आले आणि माझ्या स्वामींनी माझा जीव वाचवला. तर एवढी म्हणजे भक्ती, एवढी भक्ती की त्यांनी प्रत्येक वेळी ना त्यांच्या आयुष्यातून त्यांनी एवढा स्वामींवर त्यांचा विश्वास, एवढा स्वामींवर विश्वास की त्यांनी कोणतीही गोष्ट आयुष्यामध्ये येऊ तर ती आनंदाने स्वीकार केली. एवढा आनंद, एवढा आनंद की म्हणजे त्यांनी कधीच कोणत्या गोष्टीला नकार दिला नाही. त्यांच्या त्यांना जे काही पुढं घडत आहे किंवा त्यांच्या डोळ्याच्या पाठीमागे घडत आहे हे देखील त्यांना माहीत, परंतु त्यांनी कधीच कोणतीच गोष्ट स्वीकार केली नाही, अस्वीकार केली नाही. प्रत्येक गोष्टीला आनंदाने स्वीकारच केले. एवढी भयानक गोष्ट घडली आणि ती लोकांनी खरोखरच स्वामींनी हे सर्व जर केले आणि त्या लोकांना पळवून लावले, तर एवढा त्यांचा विश्वास. आणि ते प्रत्येक वेळी म्हणतात की आपली भक्तीची परीक्षा घेतली जाते की आपण किती भक्ती करतो आहे, तर आपण त्यांच्या सेवेमध्ये खरे उतरत आहोत का, त्यांच्या विश्वासामध्ये आपण खरे उतरत आहोत का, तर हे देखील स्वामींनी पाहिलं. आणि म्हणून तर मी तुला कोणतीच गोष्ट सांगितली नाही, जेणेकरून मी जर तुला सांगितलं की असं असं होत आहे तर हे सर्व काही घडले नसते, तू काहीतरी आटापिटा केला असता आणि हे सर्व काही म्हणजे माझ्या भक्तीची परीक्षा ही पूर्ण झालीच नसती. एवढा माझ्या स्वामींना त्या स्वामींवरती श्री स्वामी समर्थांवरती विश्वास आहे आणि मला माझ्या स्वामींवरती आणि माझ्या श्री स्वामी समर्थांवरती देखील खूप विश्वास आहे. माझी अवस्था आणि मी खरोखर सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये मी सर्वात प्रथम माझे स्वामी आणि माझ्या श्री स्वामी समर्थांची जागा सर्वात मोठी आहे. आमच्या आश्रमामध्ये अशी जी जादूटोणा करणारी लोक खूप त्रास देतात माझ्या स्वामींना, परंतु कधी कधी मला एवढं वाईट वाटतं, एवढं वाईट वाटतं की असं वाटतं की मी एक एक वेळेस तर त्या झाडाच्या झाडाच्या बुंदा असतो तर त्या झाडाच्या बुंद्याला धरून खूप वेळा खूप रडलो आहे.
परंतु ते म्हणतात की माझे स्वामी प्रत्येक वेळी म्हणतात की नाम्या तू काळजी करू नकोस, देवा तू काळजी करू नकोस, आपले स्वामी नेहमी आपल्या बरोबर असतात, त्यामुळे मला कसं काय होईल आणि कधीच मला काही सुद्धा होणार नाही, तू फक्त माझी काळजी करणं सोडून दे. मला असं वा-, मला प्रत्येक वेळी वाटतं ना, यामध्ये कोणत्याच प्रकारची शंका नाही की तुझा जन्म फक्त माझ्यासाठी झालेला आहे. तर असं प्रत्येक वेळी माझे स्वामी मला म्हणत असतात. आणि म्हणजे आता स्वामी हे दत्तगुरूंचे सेवेकरी आणि श्री स्वामी समर्थांचे सेवेकरी. तर दत्तगुरू म्हटलं की आमच्या आश्रममध्ये एक कुत्रा होता, तर त्या तर त्या कुत्र्याचं नाव खंडोबा होतं. तर तो ना प्रत्येक वेळी एवढा मायाळू, तर तो कुत्रा नसून म्हणजे असा काही लोकांना वाटतं की हा प्राणी आहे की काय याला, परंतु त्या कुत्र्याला एवढी बुद्धी होती की जणू काही तो देवागत होता. म्हणजे जसं खंडोबाचा देव खंडोबा देव, तर त्याप्रमाणे दत्तगुरूंचे जसे दत्तगुरूंच्या भोवती वा म्हणजे कुत्रा वगैरे असतात, गायी असतात, तर अशाच पद्धतीने तो कुत्रा खरोखरच एक रूप देवाचंच होतं. ज्या वेळेस ना माझे स्वामी मी आम्हा दोघांना ताट वगैरे करून जेवायला घ्यायचो ना, तर त्यावेळेस ना आम्ही कुत्र्याला देखील एक ताट करायचो, परंतु कितीही वेळ त्या कुत्र्याच्या समोर ते ताट ठेवलं आणि आम्ही दोघांनी जर नाही जेवण केलं तर ना तो कुत्रा कितीही वेळ ताट असलं तर अजिबात सुद्धा तो कुत्रा एक घास सुद्धा खात नव्हता. तसाच आमच्या स-, त्याच्या समोर देखील ताट असायचं आणि ज्या वेळेस माझे स्वामी घास खायचे तर त्यावेळेस मी देखील घास खायचो आणि आम्ही दोघांनी घास खाल्ल्यानंतर तो कुत्रा देखील जेवायला सुरुवात करायचा. एवढा तो ज्ञानी कुत्रा आणि खरोखरच खूप ज्ञानी कुत्रा तो. तर हा देखील आमच्या आश्रममध्ये म्हणजे दत्तगुरूंचं म्हणजे जसं कुत्र्यावरती खूप जीव, तर तसाच माझ्या स्वामींना देखील खूप जीव लावतात. तर यानंतर ना स्वामींचं म्हणजे असं आहे की आमचा आश्रम आणि आता एवढा विकास झालेला आहे, परंतु आमच्या आश्रममध्ये लाईट सुद्धा नाही. आणि स्वामी माझे म्हणतात की मला एकांत हवा, मला म्हणजे काहीही नको आहे, मला एकांत हवा आहे. जर आपण लाईट वगैरे आणली तर लाईट नंतर टीव्ही येईल, टीव्ही नंतर पुढे काय काय होईल, तर त्यानंतर माझ्या आलेल्या भक्तांना मग ते देखील माझ्या इथे असणारे जी लोक आहेत तर ते टीव्ही लावतील, टीव्ही लावल्यानंतर वेगवेगळे कार्यक्रम पाहतील. तर मला हे सर्व काही नको आहे, मला फक्त एकांत हवा आहे आणि एकांतामध्ये माझ्या प्रभूंचा जप करायचा आहे, माझ्या प्रभू प्रभूमध्ये मला लीन व्हायचं आहे. तर एवढं म्हणजे इतकं माझ्या स्वामींचं, एवढं माझ्या स्वामींचं मत की मला ना असं वाटतं की त्यांच्या प्रत्येक ज्यावेळेस ते बोलतात तर असं वाटतं की माझे स्वामी म्हणजे खरोखरच खूप खूप म्हणजे ते स्वामीच आहेत, साक्षात ते एक स्वामींचं रूप आहे. करावं तेवढं कौतुक त्यांचं कमीच आहे. आणि माझे स्वामी म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थच आहे. आणि मी प्रत्येक वेळी जसं त्यांना माझे स्वामीच म्हणत असतो आणि मी त्यांना असं देखील म्हणतो की तुम्ही ना खरोखरच स्वामींचं एक रूप आहे, प्रत्येक वेळी तुम्ही एवढे माझ्या बरोबर ठामपणे उभे असतात. तर त्यावेळेस ना मी तुम्हाला तो गेल्या एक अनुभव मी तुम्हाला जो सांगितला की नाग प्युअर नाग चावलेला, तो देखील अनुभव मी येथे तुम्हाला दाखवतो त्याचं थंबनेल. तर ज्या, ज्यांना पाहायचं आहे तर त्यांनी जाऊन तेथे पाहू शकता. तर त्यांचं त्यातून देखील तुम्हाला खूप काही शिकायला भेटणार आहे. तर या अनुभवातून माझ्या गुरूंनी, माझ्या स्वामींनी सांगितलेला एक मंत्र देखील आहे. तर तो मंत्र म्हणजे की कधीच कोणालाच काहीच होत नाही. हा देखील की म्हणजे त्यांनी सांगितलेलं होतं की कधी कोणाला साप वगैरे चावला, नाग चावला, कितीही प्युअर नाग चावलेला असू द्या, परंतु तो त्या नागाने त्याच्या विषाने कधीच कोणाला काही सुद्धा होऊ शकत नाही. आणि आपण जो माणूस मरतो, एखाद्याला साप चाव साप दंश झाल्यानंतर मरतो, तर तो सापामुळे मरत नाही, तर तो मरतो तो स्वतःमुळे मरतो. तर असं माझ्या स्वामींनी मला सांगितलेलं होतं. आणि याच शब्दाचा एक खूपच सुंदर अनुभव आहे की जिथे मी आता तुम्हाला दाखवतो. तर या थंबनेलमध्ये जावा आणि स्वा या चॅनलवरून तिथे तुम्हाला हा अनुभव देखील खूप सुंदर अनुभव आहे. तर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. खरोखरच आयुष्य बदलून टाकणारा हा अनुभव आहे. तर त्यानंतर माझा हा इथप हाच माझा जो आता आलेला मला स्वामींचा अनुभव होता. तर मग म्हटलं की तुमच्या सर्वांशी शेअर करावा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या नामदेव दादांना आलेला अंध अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. म्हणजे असा एवढा वेड्यागत विश्वास श्री स्वामी समर्थांवरती, आणि जेवढा तुमचा वेड्यागत विश्वास असेल ना तर तेवढेच तुम्ही ईश्वराच्या जवळ गेलेले असतात मित्र आणि मैत्रिणींनो. आणि हे दादा जे आहेत ना खरोखरच ईश्वराच्या एवढे जवळ गेलेले आहेत. तुम्ही तो अनुभव पहा, त्या अनुभवातून तुम्हाला भरपूर काहीतरी ज्ञान, भरपूर ज्ञान मिळणार आहे. त्यांनी खूप लोकांना मदत देखील केलेली आहे आणि त्यांच्या स्वतःवर एक बेतलेला प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे. जसा आता तुम्हाला हा अनुभव सांगितला, त्यावेळेस देखील त्यांना प्युअर नागाने डसलेलं होतं. तर त्यावेळेस त्यांनी दवाखान्यामध्ये न जाता त्यांनी काय केलं तर त्या अनुभवामध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या नामदेव दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. या माहूरगड येथील राहणाऱ्या या दादांचा अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे, कारण तुमचा अनुभव एखादा भक्ताने जर ऐकला तर त्या तो भक्त स्वामी सेवेमध्ये येईल आणि भक्ताने भक्त वाढत जातील आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय होऊन जाईल. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस तुमच्या तुम्हाला आलेला श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव किंवा कोणत्याही देवाचा एखादा आलेला अनुभव ज्यावेळेस तुम्ही शेअर करताना तर त्यावेळेस ना तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच येत असतात. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.